स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एम एस कन्स्ट्रक्शन्सचं नाव उंचावलं आहे. याच अनुषंगानं नूतन ऑफिसचं उद्घाटन आमदार राहुल प्रकाश आवाडे, धोंडीलाल शिरगावे, राजू बोंद्रे आणि एम एस कन्स्ट्रक्शन्समधील सर्व परिवार सदस्य यांच्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. हा सर्व कार्यक्रम फकीरमाळा गल्ली नंबर पाच इचलकरंजी इथं संपन्न झाला. एम एस कन्स्ट्रक्शन्सनं अत्यंत कमी वेळामध्ये कोल्हापूर सांगली जिल्ह्यासह इचलकरंजी परिसरात आपला नावलौकिक केला आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय काम करणारे म्हणून एम एस कन्स्ट्रक्शन्सकडं पाहिलं जातं. विश्वासार्हता, घराची बांधिलकी आणि ग्राहकांचा आनंद हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून एम एस कन्स्ट्रक्शन्सची बांधणी करण्यात आली आहे. मेहबूब बादशाह शेख यांनी अतिशय कमी वेळात हे नाव लौकिक कमावले. एम एस कन्स्ट्रक्शन्स या नावानं लावलेलं हे रोपटं आता वटवृक्षामध्ये रूपांतरित झालंय. याच अनुषंगानं एम एस कन्स्ट्रक्शन्स ऑफिसचं उद्घाटन सोहळा माननीय आमदार राहुल प्रकाश आवाडे, धोंडीलाल शिरगावे, राजू बोंद्रे, मेहबूब बादशाह शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी आमदार बोलताना म्हणाले, शेख परिवारानं अत्यंत कमी कालावधीत एम एस कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून पक्की घरं बांधून नागरिकांचा विश्वास जिंकलाय. तसंच बांधकाम क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. विश्वासार्हता हीच त्यांची पोचपावती आहे. सध्या बांधकाम क्षेत्र म्हटलं की वेगळा दृष्टिकोन पाहिला जातो. कन्स्ट्रक्शन्स कुणी घेतलं, बांधकाम कुणी केलं याकडं ग्राहक पाहत असतो. पण एम एस कन्स्ट्रक्शन्स जिथं पक्की घरं बांधून दिली आहेत तिथं नागरिकांची मनं जिंकली आहेत. डोळे झाकून नागरिक तिथली घरं खरेदी करतात, त्यामुळं त्यांची विश्वासार्हता राहिली आहे. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची मनोगतही व्यक्त झाली. तसंच मान्यवरांचं स्वागतही करण्यात आलं. आमदार राहुल प्रकाश आवाडे यांच्या हस्ते फीत कापून ऑफिसचा उद्घाटन सोहळा पार पडला. आमदार राहुल प्रकाश आवाडे, धोंडीलाल शिरगावे, राजू बोंद्रे, अहमद मुजावर, नुरुद्दीन काझी, शशिकांत मोहिते, प्रदीप धोत्रे, सुकुमार पाटील, इम्रान बागवान, नजीर फकीर, जाफर मुजावर, अभिजित तळकर, टिपू पाथरवट, राजू अजगर, सादिक जमादार, मुसा खलिफा, सौरभ धुमाळ, सतीश मुळीक, दिलीप सुर्वे, इम्रान हवेली, सुबोध कोळी, सलीम शिरगावे, समीर शिरगावे, इम्तियाज कल्लोळी, राजू मुजावर, इरफान शेख, राजू सय्यद, बाळू मुजावर, इलाई मुजावर, सलीम मुल्ला, इरफान मकानदार, शकील मोमीन, इम्रान मुजावर, इरफान अन्सारी, अनिल आवटी, अब्दुल शेख आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. ऑफिस फकीरमाळा, गल्ली नंबर पाच, इचलकरंजी या ठिकाणी सुरू करण्यात आलंय.